जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर महाराज की जय। दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्णपक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगतसे परीक्षिती, रोहिणी नक्षत्र दोन प्रहर रात्र, माया घाली अस्त्र रक्षपाळा, नवग्रह अनुकूळ सर्वांचे जे मूळ, वसुदेव कपाळ धन्य धन्य, जयाचा तो वंश तयासी आनंद, माझ्या कुळी गोविंद अवतरला, अयोनी संभव नोहे काय श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला, वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगतसे परीक्षिती. पांडुरंगा पंढरीनाथा, आज श्रीकृष्ण जयंती निमित्त आपण ह्या अभंगावरती विश्लेषण करत आहोत आणि याचा एक भाग काल आपण प्रदर्शित केला, तो आपण ऐकलाच असेल. आणि त्याच्या पुढे तीन चरणानंतर आपल्याला आज त्या भगवंताचा जन्मकाळ वर्णन करायचा आहे. तर काल आपण बघितलं रोहिणी नक्षत्र दोन प्रहर रात्र, माया घाली अस्त्र रक्षपाळा. रोहिणी नक्षत्र होतं आणि दोन प्रहर रात्र म्हणजे रात्रीचे बारा वाजलेले होते आणि ह्या बाराच्या वेळेला हां मायेने रक्षपाळांवरती अस्त्र टाकलेलं होतं. हा प्रसंग कसा आहे बघा. सहा बालांचं तिथे त्यांचं निर्दाळण झाल्यानंतर सातवा जो गर्भ आहे दे देवकीच्या उदरातला, हा भगवंताने ठरवल्याप्रमाणे योग मायेने तो रोहिणीच्या गर्भामध्ये नेऊन ठेवायचा आहे. आणि हे सातव्या गर्भामध्ये अवतार घेण्यासाठी शेषाला भगवंताने सुचवलेलं आहे की आता तुला जन्म घ्यायचा आहे तेव्हा तू देवकीच्या उदरामध्ये जाऊन राहा. मग शेषाने सांगितलं, देवा ह्या वेळेला मी तुझ्याबरोबर जन्म घेणार नाही, कारण मागच्या राम अवतारामध्ये मी तुझा लहान भाऊ झालो होतो आणि मला केवढे कष्ट भोगावे लागले होते हे तुला माहीतच आहे. तेव्हा भगवंताने सांगितलं, काही हरकत नाही, या वेळेला तू माझा मोठा भाऊ हो आणि मोठा भाऊ झाल्यानंतर मी तुझी आज्ञा पाळेन आणि मी तुझी आज्ञा पाळेन, त्याच्यामुळे तू मी सांगितल्याप्रमाणे देवकीच्या गर्भामध्ये जाऊन राहा. मी मायेला तयार करून ठेवलेली आहे, ती माया त्या गर्भामध्ये येणार, तुला तिथून काढणार आणि रोहिणीच्या उदरामध्ये नेऊन ठेवणार. आणि रोहिणीच्या उदरामध्ये ठेवल्यानंतर ती माया यशोदेच्या उदरामध्ये जाऊन राहणार आहे आणि यशोदेच्या उदरामध्ये राहिल्यानंतर मग मी तिथे जाणार आहे, वसुदेव मला तिथे घेऊन जाणार. ही सगळी मी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे. त्याप्रमाणे भगवंतानं भगवंताचा जन्म झाला, भगवंताचा जन्म झाला आणि भगवंताचा जन्म झाल्यानंतर भगवंत आठ वर्षाचे झाले एकदम. देवकीने सांगितलं, एवढा मोठा बाळा तू होऊ नकोस, तू एकदमच लहान हो, कारण लोकांना कळायला पाहिजे माझ्या उदरी तू जन्म आलेला आहेस. आणि म्हणून त्या वासुदेवाने भगवंताला घेतलेलं आहे आणि त्या यशोदेच्या घरी घेऊन आलेले आहे. यशोदेच्या घरी घेऊन आल्यानंतर तिथे माया उपजलेली आहे आणि मायेला घेऊन वासुदेव निघालेले आहेत. आणि वासुदेव जेव्हा निघालेले म्हणून इथे सांगितलेले आहे की दोन प्रहर रात्र आणि माया घाली अस्त्र रक्षपाळा. त्या मायेने रक्षपाळ्यावरती मायेचं अस्त्र घातलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या कारागृहात आल्यानंतर त्या मायेने रडायला सुरुवात केली. तेव्हा कंसाला आणि त्या रक्षपाळांना जाग आली. हां, म्हणून ही माया, त्या मायेच्यामुळं रक्षपाळ तिथे सावध झाले रडल्यामुळं। आणि हे जेव्हा भगवंत अवताराला आले, म्हणजे जन्माला आले, त्या जन्माला आले त्यावेळेला नवग्रह सगळे अनुकूल होते। कारण अनुकूल का, हा भगवंत जो आहे तो सर्वांचंच मूळ आहे आणि सर्वांच्या मूळ असल्यामुळं हे नवग्रह अनुकूल होते आणि त्याच्यामुळे वासुदेव कपाळ धन्य धन्य। वासुदेवाचं कपाळ खरोखर नशीबवाना एवढा आहे की ज्या वेळेला भगवंताने शेषाला सांगितलं, तू देवकीच्या उदरात जाऊन राहा आणि मी तुझ्या पाठोपाठ येतो। त्यावेळेला शेषाने सांगितलं की देवा, तू मागावून येतोस आणि त्या देवकीच्याच उदरामध्ये तू जन्म घेतोस, पण तू देव आहेस आणि त्या सामान्य माणसाच्या उदरामध्ये येऊन राहतोयस, त्यांच्या उदरी जन्म घेतोस ते का? हं म्हणून मग भगवंताने सांगितले, अरे बाबा, ज्यांच्या पोटी मी अवताराला येणार आहेत ते काय सामान्य माणसं नाही आहेत, लक्षात घे। ज्या वेळेला स्वयंभू मनु आणि त्या मनूने ब्राह्मणाचं ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्म घेतला आणि त्या ब्राह्मणाचं नाव होतं सुतपा ब्राह्मण आणि त्याच्या पत्नीचं नाव होतं प्रौणी। ह्या दोघांनी एक हजार वर्ष तपश्चर्या केली आणि एक हजार वर्षामध्ये सुतपाने पंचाग्नी साधन अवलंबून तुझी तपश्चर्या घोर केली आणि तसेच तिच्या पत्नीने त्याच्या पत्नीने प्रौढीने एक हजार वर्ष मौन व्रत धारण करून ब्रह्मचर्यामध्ये राहून तुझी तपास तपश्चर्या केल्यामुळं तू प्रसन्न झालास भगवंता, मी त्यांच्यावरती प्रसन्न झालो आणि भगवंत मी प्रसन्न झाल्यामुळं त्यांना सांगितलं काय तुम्हाला पाहिजे ती मागणी करा। मग त्याने सांगितलं, देवा आम्हाला दुसरं काय नको, तूच आमच्या उदरामध्ये जन्माला यावास, हीच आमची इच्छा आहे। मग भगवंत म्हणाले, जर तुमची तशी इच्छा असेल तर मी तुमच्या उदरामध्ये एकदाच नाही तीन वेळेला जन्म घेईन। तीन वेळेला जन्म घेईन सांगितल्याप्रमाणे पहिला जो जन्म होता सुतपा आणि प्रौणी तो संपला आणि दुसऱ्या जन्मामध्ये कश्यप आणि अदिती या रूपामध्ये ते आले आणि कश्यप अदितीच्या वेळेला भगवान वामन अवतार घेऊन त्यांच्या पोटी जन्माला आले।
तो जो जन्म संपला कश्यप अदितीचा, त्याच्यानंतर जमदग्नी आणि रेणुका ह्या जन्मामध्ये आले आणि ह्या जन्मामध्ये येऊन जमदग्नी आणि रेणुका ह्यांच्या उदरामध्ये परशुराम अवतार भगवंताने धारण केला। म्हणजे मूळचे हे सूतपा आणि जे प्रवणी आहेत तेच हे पुढे वसुदेव देवकी ह्या नावाने जन्माला आले आणि वसुदेव देवकीच्या नावाने जे जन्माला आले हां त्यांच्या उदरामध्ये कृष्ण ह्या नावाने कृष्ण भगवंत म्हणून जन्माला आले। आणि हे कृष्ण भगवंत इथे जन्माला आले हां त्यावेळेला भगवंताने सांगितलं वसुदेवाला, वसुदेवा मी तुमच्या उदरी जन्माला आलोय, पण मी इथे राहणार नाही तुमच्याजवळ, इथून मला तू यशोदेच्या घरी घेऊन चल गोकुळाला, आणि तिथे मी त्यांना आश्वासन दिलंय. कारण ते जे नंद होते पूर्वजन्मामध्ये ते द्रोण होते आणि ही जी यशोदा होती ती पूर्वजन्मामध्ये प्रणीता होती आणि त्यांना मी आश्वासन दिलंय की मी तुमच्या पोटी जन्म घेणार नाही, पण तुमच्याकडे मी माझं पालन पोषण करण्यासाठी येऊन राहीन। त्याप्रमाणे इथे सांगितलेलं वसुदेवाचं कपाळ धन्य धन्य असं वासुदेवाचं कपाळ आहे। त्याच्यामुळं नवग्रह अनुकूळ सर्वांचे ते मूळ वसुदेव कपाळ धन्य धन्य। आणि हा जो वंश जन्माला आला हा यदुवंश, आणि यदुवंश हा चंद्राचा वंश, म्हणून चंद्रच्या चंद्राच्या वंशामध्ये हा जन्माला आल्यामुळं चंद्राला खूप आनंद झाला की आज माझ्या कुळी गोविंद अवतरला। म्हणून म्हटलेलं आहे, जयाचा तो वंश तयासी आनंद, माझ्या कुळी गोविंद अवतरला. हा, आणि हा अवतरण्याच्या वेळेला कसा आला? अयोनी संभव आला. अयोनी डायरेक्ट येऊन देवकीच्या समोर उभा राहिला आठ वर्षाचा. शेवटी तिच्या विनंतीचा मान देऊन तो लहान झाला आणि लहान झाल्या म्हणजे मुळे अशा प्रकारे नामयाचा स्वामी प्रगटला. म्हणून आज ह्या नामयाचा स्वामी प्रगटतोय, जन्मतोय, जन्माला येतोय, त्याचा अवतार होतोय. म्हणून आपण सर्वांनी एका घोषात जयघोष त्याचा करूया. म्हणून गोपाळ कृष्ण राधा कृष्ण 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 गोपाळ कृष्ण।
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की।